2024 मध्ये एकूण 24 शिफ्टमध्ये वनरक्षकच्या परीक्षा झाल्या, तर त्यापैकी एका शिफ्टमध्ये हा प्रश्न विचारला होता. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शविते? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ब्रह्मपुत्रा नदी. एकूण 2900 किलोमीटर वाहते ही मित्रांनो. आपल्या भारतामध्ये 885 किलोमीटर वाहत असते आणि जगभरामध्ये म्हणजे एकूण 3 देशांमध्ये 2900 किलोमीटर वाहत असते. चायनामध्ये हिचा उगम होतो तिबेट या ठिकाणी. तिबेट इथे मानसरोवर आहे. मानसरोवराची निर्मिती ब्रह्मदेवाने केलेली, म्हणून हिचं नाव ब्रह्मपुत्र असं ठेवण्यात आलेलं आहे. मानसरोवराच्या पूर्वेला हिचा उगम होत असतो. ज्यावेळेस ही उगम होतो त्यावेळेस तिला यारलुंग सांगपो असं तिबेटमध्ये म्हटलं जात असतं. नामचा बर्वा पर्वताला वळसा घालून ती आपल्या देशामध्ये प्रवेश करते. अरुणाचल प्रदेशमध्ये तिला दिहांग असं म्हटलं जात असतं. आसाममध्ये ज्यावेळेस ती प्रवेश करते त्यावेळेस तिला ब्रह्मपुत्र असं म्हटलं जात असतं. इथेच जगातील सर्वात मोठा नदीवरील द्वीप तयार करते, तिचं नाव आहे मांजोली द्वीप. संपूर्ण माहिती आपण कव्हर केलेली आहे. बघा या ठिकाणी उगमस्थान दिसतंय, लांबी एकूण तुम्हाला आत्ताच सांगितली मी. उपनद्यांमध्ये लोहित अत्यंत महत्वाची, तिस्ता सिक्कीमधून उगम होतो तिस्ता, कांचनजंगा पर्वतावरून, मानस आणि सुबनसिरी या सर्व नद्या आहेत. देश एकूण 3 आहेत, चायना, भारत आणि बांगलादेश. बाकी अजून वेगवेगळ्या नावांमध्ये सुरुवातीला त्याला यांग सगळं काही कव्हर केलं या ठिकाणी बघा तुम्ही. यारलुंग सांगपो असं म्हटलं जात असतं, दिहांग, त्यानंतर ब्रह्मपुत्रा, त्यानंतर जमुना आणि मग मेघना अशी वेगवेगळी नावं आहेत. हा संपूर्ण अशा प्रकारे एक्सप्लेन केलेला भाग आपण, परंतु कुठे तर आपल्या ॲपमध्ये एकूण 24 शिफ्टमध्ये झालेल्या परीक्षा, प्रत्येक प्रश्न सखोल विश्लेषण त्या ठिकाणी दिलेलं आहे. महाराष्ट्र अकॅडमीचा ॲप जर तुम्ही इन्स्टॉल केलं नसेल तर करून घ्या, सर्व काही त्या ठिकाणी फ्री तुम्हाला बघायला मिळेल. वनरक्षकच्या सर्व 24 प्रश्नपत्रिका तिथे अनालिसिस केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, फॉलो करायचं विसरू नका. धन्यवाद.